नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. महत्त्वाचे पुस्तक आणि त्यांचे लेखक 2024 याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. 2024 मधील कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, सर्वच परीक्षांसाठी हा जो काही टॉपिक आहे, हा जो काही आज आपण घेतलेला महत्त्वाचा मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. येणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्हाला कमीत कमी 1 ते 2 मार्काचा निश्चितच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. क्लिअर? चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक प्रश्नामध्ये आपण काय पाहणार आहोत, त्या पुस्तकाचं नाव आणि त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत याच्यावरती आपण या ठिकाणी रिव्हिजन टाकणार आहोत. लिहून घ्या. प्रश्न क्रमांक पहिला, पुस्तकाचं नाव लगेच लिहून घ्या, वाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एस जयशंकर यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा, एस जयशंकर यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचं खातं या ठिकाणी सोपवण्यात आलेलं आहे? या ठिकाणी बऱ्याच जणांना वाटेल की सर हे जे काही पुस्तकाचे नाव आहे ते तुम्ही या ठिकाणी मराठीत द्या. पहा, तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा डिरेक्ट इंग्रजी फॉन्टमध्येच तुम्हाला या ठिकाणी पुस्तकाचं नाव विचारले जाणार आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, Pranab my father a daughter remembers या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शर्मिष्ठा मुखर्जी असं त्यांचं नाव आहे. शर्मिष्ठा मुखर्जी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे Pranab my father a daughter remembers. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पहा, या ठिकाणी जेव्हा पण तुम्ही व्हिडिओज पाहत असता तेव्हा वही आणि पेन घेऊन बसत चला. कोणताही व्हिडिओ असो एज्युकेशनचा, तो शेवट पण पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत चला. प्रश्न क्रमांक तिसरा काय म्हणतो, ब्रेकिंग the mould या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए रोहित लांबा आणि पर्याय क्रमांक बी रघुराम राजन या दोघांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे ब्रेकिंग the mould असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, स्मोक अँड ॲशेस नावाचं एक पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमिताव घोष असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. स्मोक अँड ॲशेस असं त्या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, how prime ministers decide या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नीरजा चौधरी असं त्यांचं नाव आहे. त्या व्यक्तींनी या ठिकाणी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. How prime ministers decided नावाचं पुस्तक आहे. पुढचा प्रश्न, कमिशनर मॅडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मीरा बोरवणकर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे कमिशनर मॅडम असं त्या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, सिंपल नाव आहे मान्सून. तर मान्सून नावाचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अभय के असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं या ठिकाणी काय केलेलं आहे? तर लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे मान्सून. पुढचा प्रश्न, नेशन कॉलिंग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सोनम गोयल असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, Gandhi a life in 3 campaigns नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, MJ Akbar असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे Gandhi a life in 3 campaigns. पुढचा प्रश्न, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला आपण बोलतो AI and national security या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केलेले आहे? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, second CDS of India म्हणजे त्यांचं नाव आहे अनिल चव्हाण. हे भारताचे दुसऱ्या क्रमांकाचे चीफ डिफेन्स स्टाफ आहेत. पहिल्या क्रमांकाचे कोण होते त्यांचं नाव मला लगेच कमेंट करून सांगायचं आहे. तर अनिल चव्हाण हे दुसरे CDS आहेत. त्यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे. पुस्तकाचं नाव आहे artificial intelligence and national security. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, ॲज the wheels turns या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रणजित प्रताप असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, आसाम ब्रेव्ह हर्ट्स लचित बरफुकन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अरूप कुमार दत्ता. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे आसाम ब्रेव्ह हर्ट्स लचित बरफुकन असं या पुस्तकाचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, Fire on the Ganga life among the dead in Banaras नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राधिका अयंगार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, Sachin at 50 celebrating a maestro नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए, बोरिया मजुमदार असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, the human connect नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मनोज गुरसहानी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीमंत कोकाटे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, Rajini's Mantras life lessons from India's most loved superstar नावाचं पुस्तक आहे. त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी, PC Balasubramaniam असं त्या लेखकाचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, Sculpted stones mysteries of Mamallapuram या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए, अश्विन प्रभू असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव मी परत वाचून दाखवतो, Sculpted stones mysteries of Mamallapuram. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, the cooking of books a literacy memoir या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रामचंद्र गुहा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, कन्व्हर्जेशन्स विथ औरंगजेब नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचं लेखन कोणी केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी चारू निवेदिता असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? कन्व्हर्जेशन्स विथ औरंगजेब. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 21वा महत्त्वाचा प्रश्न आहे. महाकविताही नावाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी वैरामुथू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? वैरामुथू असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, संस्कृती के आयाम नावाचं पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी डॉक्टर मनोरमा मिश्रा त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे संस्कृती के आयाम असं त्या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा महत्त्वाचा पुस्तक आहे, स्टार मार्क करून ठेवा. Anger Management the Troubled Diplomatic Relationship Between India and Pakistan नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी अजय बिसारिया असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, Modi Energising a Green Future नावाचं पुस्तक आहे, ते पुस्तक कोणी प्रकाशित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए भूपेंद्र यादव त्यांनी या ठिकाणी या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे Modi Energising a Green Future. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, The Rajiv I Knew and Why He Was India's Most Misunderstood Prime Minister नावाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 25 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मणिशंकर अय्यर त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, डबलिंग इन डिप्लोमॅसी नावाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी SD मुनी असं त्यांचं नाव आहे, त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27वा, महा स्वॅप निकुडू या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? प्रोनाऊन्सिएशन थोडंसं टफ आहे. महा स्वॅप निकुडू नावाचं पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी पी विक्रम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, एक समेदर मेरे अंदर नावाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? एक समदेर मेरे अंदर, तर पर्याय क्रमांक ए संजीव जोशी यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, An Uncommon Love the Early Life of Sudha and Narayan Murthy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 29 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चित्रा बॅनर्जी दिवाकरुणी त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी नावाचं पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी जनरल मनोज मुकुंद नरवणे त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, G20 at 2023 the Roadmap to Indian Presidency या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी अभय के यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, Pitch Side My Life in Indian Cricket या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी अमृत माथुर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न 33 नंबरचा, The Life Vision and Songs of Kabir या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी विपुल रिखी असं त्यांचं नाव आहे, त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, The Yoga Sutra for Children नावाचं पुस्तक आहे, पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए रूपा पै असं त्यांचं नाव आहे. अशा प्रकारे शेवटचे दोन प्रश्न, कलर्स ऑफ डिवोशन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी अनिता भरत शाह त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे, ABS. ठीक आहे, तर कलर्स ऑफ डिवोशन. पुढचा प्रश्न, कथकली डान्स थिएटर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी BK Gopalakrishnan असं त्यांचं नाव आहे, त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर या ठिकाणी जे काही बुक्स अँड ऑथर असतात, पुस्तक आणि लेखक असतात, त्याच्यावरती आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा हे जाताना कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करायला विसरू नका. शेवटी व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? तर लगेच मार्च महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. जसं की 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्यजीव दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण यांची जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. मार्चमध्ये दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे नो स्मोकिंग दिवस. त्याच्यानंतर मार्चमध्ये दुसऱ्या गुरुवारी म्हणजेच यावर्षी 14 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. 15 मार्चला आहे जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्चला भारतामध्ये आयुध निर्माण दिवस म्हणून आपण साजरा करतो आणि जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस किंवा TB दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?